पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, टू डायमेन्शनल आणि ऊर्ध्व. बघा ना, अथर्वशीर्षामध्ये आहे ते की दिशा तुम्हाला एकदा कळला ना की गणपतीला जाऊन सांगायचं आणि मग तो गणपती म्हणतो मी नाही, तुझं तू बघ. काय बघ? अव पुरस्तात, अव पश्चात्तात, अव उत्तरात्तात, अव दक्षिणात्तात, अव चोर्ध्वार्तात, अवाधरातात, सर्वतोमाम पाही पाही समंतात. अव पुरस्तात, अव म्हणजे रक्षण कर. कोण करणार आहे रक्षण? हा, कुठून? पूर्वेकडून. आता पूर्वेकडून रक्षण कर म्हणजे नक्की काय करणार की बाबा ते दार लावून घे, पूर्वेकडनं कोणी आलं तर तसं नाहीये. पूर्वेकडून रक्षण कर म्हणजे आता जर का माझ्या हातामध्ये एक मोठा चेंडू असेल तर जोरात मी वरच्या पिलरवर मारला, त्याचं काय होईल पुढे? तो येईल, कोणाच्या तरी अंगावर लागेल. अवपुरस्तात. तुला चेंडू फेकताना जर का ते डोकं नसेल, चेंडू फेकताना पुढे काय होणार आहे ह्याची जर का तुला कल्पना नसेल तर अवपुरस्तात कठीण आहे एवढंच. त्यामुळे पुढून जे येणार आहे त्याचं रक्षण जर का तुला करायचं असेल तर आत्ता सजग हो. अवपुरस्तात. कोणी रक्षण करणार नाही तुमचं पुढेपासून. आत्ता मी जे काही बोलणार आहे प्रत्येक शब्द आणि शब्द कुठे जर नोंद केला जातो, प्रत्येक ऍक्शन कुठे जर नोंद केली जाते आणि ती परत येतेच, ते येणारच आहे. मग ते येणारं जर का चांगलं यावं असं वाटत असेल तर अवपुरस्तात. गेल्या अडीच तीन वर्ष झाली माझ्या संपूर्ण सेशन्समध्ये प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या आजकाल पुस्तक न वापरता अथर्वशीर्ष वापरलं जातं. हे प्लॅनिंग आहे, स्ट्रॉंग प्लॅनिंग आहे, रिस्क असेसमेंट आहे याच्यामध्ये की बाबा काय घडू शकेल. हा मग काय घडू शकेल हे जर का तुला बुद्धी असेल तर मग त्या घडण्यापासून वाचव. अवपुरस्तात. आणि कोण वाचवणार? मीच वाचवणार. अवपश्चात्तात, हे तर फारच सुंदर आहे. अवपश्चात्तात म्हणजे पश्चिमेकडून. पश्चिम दिशा ही वरुणाची आहे. आपल्या याच्यात जे सांगितलंय, वरुण हा गव्हर्नर आहे त्या दिशेचा आणि त्याच्याकडे गव्हर्नन्स कंट्रोल जो दिला गेलेला आहे तो प्रोसेसचा आहे. वरुण प्रोसेस बघतो. नियमनाचा देव हा वरुण. म्हणजे तुम्ही प्रोसेस फॉलो नाही केलं की एनसी बसते की नाही, नॉन कंप्लायन्स, तो वरुण देतो. मग अवपश्चात्तात म्हणजे मागून काय रक्षण करणार? मागे केलेल्या चुका पुन्हा करू नको. आपण ज्यावेळेला रिक्रुटमेंट करतो, पंधरा वर्षाच्या माणसाला एक सॅलरी दिली जाते, पंचवीस वर्षाच्या माणसाला एक सॅलरी दिली जाते. कुठल्या माणसाला जास्ती सॅलरी दिली जाईल? पंचवीस वर्षाच्या माणसाला. का? कारण पंचवीस वर्षाच्या माणसाने पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स असलेल्या माणसापेक्षा जास्त चुका केल्या आहेत. याच्या पलीकडे काही नाही. त्यामुळे इंटरव्ह्यूवर म्हणून माझा प्रश्न तुमचा एक्सपिरियन्स सांगा हाच मुळात धादांत खडखडीत चुकलेला असतो. मी तुझा एक्सपिरियन्स ऐकायला बसलेलोच नाही इथे. अशी एक चूक तुला सांगता येईल का ती इथून पुढे तुझ्या आयुष्यात कधीही तू धजावणार नाहीस करायला? हा एकच प्रश्न उत्तर, त्याचं जे उत्तर येतं त्याच्यावर ठरतं याला घ्यायचं का नाही. त्याला जर का त्याची चूक पक्की लक्षात राहिली असेल तर हा माझ्या कामाचा आहे, कारण ती चूक माझ्याकडे करणार नाही.
And then I will have a person who will have an innovative mind, because mistakes are the foundational fuel for innovations. Innovation innovation आपण ज्यावेळेला म्हणतो त्याला धमक पाहिजे नव्या चुका करायची आणि बुद्धी पाहिजे जुन्या झालेल्या न करण्याची. या दोन ज्यावेळेला जाणवतात त्यावेळेला ते सोपं जातं. अवपश्चात्तात, अव उत्तरात्तात. क्या बात आहे. उत्तर दिशेचा स्वामी कुबेर, उत्तरेचा स्वामी कुबेर. मग उत्तरेकडून रक्षण कर म्हणजे कॉस्टिंग, बजेटिंग. पैसा नाही म्हणून हिंडू नकोस. समर्थांनी सुद्धा सांगितलं ना, अर्थकारण पाहिजेच तर राजकारण. नुसतं कसं आहे, आपण तुम्ही चॅरिटीने काही गोष्टी घडत नाहीत सगळ्या गोष्टी, तुम्हाला पैशाचं पाठबळ लागतंच लागतं. मग तुला जर का तुझं काम करताना तुझ्या कामाचाच जर का तुला अंदाज आला नाही तर त्या कामाला लागणाऱ्या त्या संपत्तीचा आणि मनुष्यबळाचा कसा काय तुला अंदाज येणार? पुरस्तातच जर झेपलं नाही, पुरस्तात होण्यासाठी पश्चात्तातकडे जर का लक्ष गेलं नाही तर उत्तरात्तात म्हणजे उत्तरेकडे कुबेराला बजेट देताना तू चुकणार आणि बजेट चुकलं की झाली गडबड सगळी. मग कोण रक्षण करणार? माझं रक्षण मी करायचं आहे. अव दक्षिणात्तात, दक्षिण दिशा. किती वाजले? अकरा सत्तावन्न, अकरा चोपन्न. असं दुपारी भर जेवणाच्या वेळेला असे प्रश्न विचारू नयेत, पण यम म्हटला तर काय आठवतं? मृत्यू, बरोबर की नाही? पण काय म्हणजे फार कठीण संकल्पना नसावी, मी काय अनुभवली नाही अजून, पण बऱ्याचदा अनुभवता येतात. आता बघा, हे भाषण ज्यावेळेला संपेल किंवा जे काही संवाद चालू आहे तो संपेल ज्या वेळेला, त्यावेळेला काय होईल? कोणाकोणाचा मृत्यू घडेल? जरा जास्ती होत आहे का? धक्का लागतोय? भाषण ज्या क्षणी संपतं त्या क्षणी वक्ता मृत्यू पावतो आणि हे जर का त्या वक्त्याला कळत नाही मग ते प्रॉब्लेम येतात पुढे भाषणाचे. ज्या क्षणी भाषणाचा मृत्यू होतो त्या क्षणी वक्त्याचा, नुसता वक्त्याचा नाही श्रोत्याचा पण होतो, आहे की नाही? मग अव दक्षिणात्तात, दक्षिणात्तात याचा अर्थ वेळेचं क्षणोक्षण असलेलं भान. म्हणून मी तुम्हाला वेळ किती विचारली, कारण वेळेचं भान म्हणजे मृत्यूचं भान. माझ्याकडे एवढंच आहे, माझ्याकडे चार मिनिटं आहेत, पंधरा मिनिटं आहेत, एक तास आहे, दोन तास आहेत, दोन तास आहेत, मग तेवढेच आहेत. हे वेळेचं भान म्हणजे मृत्यूला दिलेला रिस्पेक्ट. मग त्यामुळे मृत्यूची भय हे कसं कमी होतं? ओशोंचं सुंदर व्याख्यान आहे ओशोंचं. ओशोन सुद्धा याच्यावर म्हणतात, मृत्यूची भीती कमी करायची असेल तर वेळेला मान द्यायला शिका, मृत्यूची भीती अशी कमी होते. आणि म्हणून प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये वेळ, नऊचा कार्यक्रम नऊच, सातचा कार्यक्रम सात, हा वेळेचं भान. अव दक्षिणा.